आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय चंद्रबोधी पाटील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, तालुका शाखा पूर्णा, जिल्हा परभणी दक्षिण आयोजित समता सैनिक दलाचे एक दिवसीय शिबिर संपन्न. दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मौजे कावलगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी दक्षिण येथे समता सैनिक दलाचे नवीन सभासद नाव नोंदणी करून नवीन सैनिकांकरिता एक दिवसीय शिबिराचे आयोजन शिबिराच्या अध्यक्षस्थानी माननीय सुनील लक्ष्मण मगरे, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा पूर्णा हे होते. तर या शिबिराचे प्रशिक्षक म्हणून आलेले आनंदा भेरजे, परभणी, मेजर जनरल तथा मराठवाडा प्रमुख समता सैनिक दल आणि आनंद गायकवाड, पर्यटन सचिव, भारतीय बौद्ध महासभा पूर्णा होते. तर प्रमुख उपस्थिती धारबा धुमाळे, राहुल पुणगे, राहुल कचरे, राजाराम गायकवाड, केशव मकासरे, संदेश खाडे, सचिन वेडे, संदेश कचरे, नागेश सपाटे, कैलास मगरे, सुमित सानके, आकाश मगरे, स्वप्नील सानके, निखिल मगरे, सिद्धोधन सानके, शुभम डहाळे. तर नवनिर्वाचित एकतीस सैनिकांपैकी सव्वीस सैनिक आणि पाच बाल सैनिक असे जॉईन करण्यात आले असून या शिबिरामध्ये मेजर आनंद भेरजे यांनी सर्व सैनिकांना उत्कृष्टरित्या प्रशिक्षण देऊन सर्व सैनिकांना ट्रेन केले आहे. तसेच आनंद गायकवाड यांनी सुद्धा नवीन सैनिकावर परिश्रम घेतले. या प्रसंगी डॉक्टर प्राध्यापक राहुल पंडित आणि अर्चना पंडित यांनी सुद्धा नवीन सैनिकांना मार्गदर्शन केले. या एक दिवसीय शिबिराचे मुख्य संयोजक सुधीर गोडबोले, समता सैनिक दल कावलगाव यांनी केले होते. आणि या एक दिवसीय शिबिरासाठी आकाश दुधमल, आकाश खिल्लारे, आकाश ससाने, अमीर पठाण, अमोल शेळके, अरविंद पंडित, अविनाश खिल्लारे, बालाजी दुधमल, गौतम सातोरे, हर्षद शेळके, जनार्दन सातोरे, ओमकार दुधमल, राहुल दुधमल, राजेश सातोरे, संतोष दुधमल, सुबोध सावंत, सुबोध गोडबोले, विजय दुधमल, विकास सातोरे, विश्वजित थोरात या सर्वांनी या एक दिवसीय शिबिर यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. पाहुयात सविस्तर वृत्तांत. शिव भीम क्रांती महाराष्ट्र न्यूज.
नाही तोपर्यंत डोक्यात जात नाही असं कोणतरी म्हणलं. आता जेवायची वेळ झाली सर, अं, तरी पण एक गोष्ट जाणवते मला. अं, निळा रंग हा छोटा नाही, निळा रंग हा थोडासा ॲब्सॉर्ब करणारा आहे, निळा रंग फार मोठा आहे. तर पूर्ण आकाशाचा रंग निळा, समुद्राचा रंग निळा, तसा निळा रंग आपल्या अंगावर आहे. आणि निळ्या रंगाचं महत्त्व जाणून बाबासाहेबांनी पण आपण निळा रंग जो परिधान केला आहे की त्या निळ्या रंगाचं रिफ्लेक्शन दाखवताना आपल्या भारतातील सायंटिस्टना नोबेल पारितोषिक भेटतं. Why not we आपण म्हणतो त्यांना. अ, त्याच पद्धतीने आपलं काम आहे. प्रत्येक समता दलाचं जेव्हा आम्ही वाचतो किंवा जेव्हा दिसतो, आम्हाला निदर्शनास येतं, तर त्या त्यावेळेस आम्हाला थोडंसं हायसं वाटतं की आपले माणसं त्या ठिकाणी कामं करतात. आणि दादा सुनील मगरे सध्या नाहीत बहुतेक इथे. अं, त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की ह्या संघटन थोडंसं अडीचशेच्या वर करायचं आहे. अडीचशेच्या वर करते वेळेस गावोगावी खेडोपाडी जावं लागणार आहे. तर अ, जाताना येताना थोडंसं अडचणी येतील. अडचणी कशी मात करता येईल, तर अडचणी मात करण्यात तुम्ही आम्ही सगळेच आहोत. हातात हात घेऊन चालू. अ, माया भगिनी असतात इथे, त्यांना पण सांगू की समता दैनिक स- सैनिकामध्ये आणि स्त्री पुरुषामध्ये जर एकत्र येऊन जर काम करत असेल तर हा पेंडॉल बहुतेक छोटा पडेल याच्यानंतर. आणि आम्ही, अ, भविष्यात पुन्हा सगळे समता सैनिक दल इथं मोठ्या गर्दी जरी नसले तर येणाऱ्या नवीन ठिकाणी याच्यापेक्षा तिप्पट चौपट असतील. तुमच्या भावी भविष्यासाठी शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम.
सर्वप्रथम सगळ्याला क्रांतिकारी जय भीम. आपलं समता सैनिक दल अ, कार्यक्रम घेण्याचा, शिबिर घेण्याचा उद्देश एवढाच की अ, जसं की अ, भीमराव आंबेडकर व बाळासाहेब आंबेडकर यांचा एक उद्देश आहे की घर तिथं सैनिक व गाव तिथं सैनिक सगळे असे अ, निर्माण झाले पाहिजे आणि आपल्या वंचित बहुजन आघाडीला एक पाठबळ मिळालं पाहिजे. समजा आपण अ, एक सिक्युरिटी मिळाली पाहिजे, असे या उद्देशानं आपण एक अ, गाव तिथं स सैनिक आणि घर तिथं सैनिक आपण असा उद्देश केलेला आहे. त्यांनी त्या त्याच्यामुळे आपण शिबिर घेतलेलं आहे कावलगाव येथे. गाव तिथे शाखा व घर तिथे सैनिक हे भारतीय बौद्ध महासभेच्या अ, उद्देशानं आपण सगळे सैनिक अ, एकजूट करत आहोत आणि अ, भविष्यामध्ये बाळासाहेबाच्या सभेला एक सिक्युरिटी सिक्युरिटी म्हणून, समजा सिक्युरिटी म्हणून आणि बाळासाहेबाची सभा जितकी अ, हे होईल, म्हणजे आपलं पाठबळ मिळेल सभेला, तितकं आपण सैनिक अ, वाढवण्या वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पूर्णाच्या वतीनं सर्व पूर्णा तालुक्यातील सातच्या सात सर्कलवर समता सैनिक दलाची वाढ करण्यासाठी सैनिक जोडो अभियान राबवण्यात येत आहे. त्या सैनिक जोडो अभियानाअंतर्गत आज कावलगाव या ठिकाणी समता सैनिक दलाचं शिबिर संपन्न होत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात तरुणांनी ह्या शिबिराला प्रतिसाद दिलेला आहे. श्रद्धेय भीमरावजी आंबेडकर साहेब, जे की भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या आदेशानुसार त्यांनी एक आदेश दिला व महाउपासिका मीराताई आंबेडकरांनी सांगितलं की गाव तिथं भारतीय बौद्ध महासभेची शाखा असली पाहिजे आणि घर तिथं समता सैनिक दलाचा सैनिक असला पाहिजे. त्यांच्या आदेशाला प्रमाण मानून भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पूर्णाच्या वतीनं आम्ही गावा गावोगावी जाऊन समता सैनिक दलाची उभारणी करत आहोत. तसेच गावागावात जाऊन आम्ही भारतीय बौद्ध महासभेची शाखा स्थापन करत आहोत. हे काम आंबेडकरी चळवळीला पूरक असा आहे. आंबेडकरी चळवळीला यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या संघटना स्थापन केल्या त्या सामाजिक संघटना आपल्याला सक्षम करून आंबेडकरी विचाराचं राजकारण यशस्वी झालं पाहिजे. यासाठी मोठी शक्ती निर्माण करायची असेल तर आम्हाला समता सैनिक उभे करावे लागतील. समता सैनिक दलाचं एकीकरण झालं तर त्यावेळेस एक खूप मोठं राजकीय उदय पण आपल्या आंबेडकरी चळवळीचा होऊ शकतो. या उद्देशानं आम्ही गावोगाव फिरून समता सैनिक दलाची बांधणी करत आहोत. तालुका शाखा पूर्णा भारतीय बौद्ध महासभाच्या वतीनं गाव तिथं शाखा हा कार्यक्रम तर होतच आहे आणि आम्ही एक नवीन उपक्रम की व्यसनमुक्त भीम जयंती हा सुद्धा आम्ही राबवणार आहोत. व्यसनमुक्त जयंती होण्यासाठी प्रत्येक गावामध्ये सैनिक उभा करणं हे गरजेचं आहे. सैनिक उभा राहिला तर सैनिक अगोदर व्यसना व्यसनमुक्त होईल आणि सैनिक समता सैनिक दलाचा सैनिक समाजातील इतर तरुणांना व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न करेल. तर हे मिशन राबवत असताना आम्ही व्यसनमुक्त भीम जयंती यापुढं दोन हजार चोवीसची जी भीम जयंती आहे ती व्यसनमुक्त भीम जयंती राहील ह्याचं पूर्ण प्रयत्न भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पूर्णाच्या वतीनं करण्यात येईल. गावोगाव जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे समता सैनिक दलाचं सन एकोणीसशे सत्तावीसला संघटन निर्माण केलं त्याचा हेतू काय होता, त्याचा हेतू आणि त्याची जी आचारसंहिता आहे, त्याची जी घटना आहे त्याच्याबद्दल सांगत असतो. आणि समाजामध्ये सै समता सैनिक दलाचं जे कार्य आहे ते कार्य सांगत असतो आणि स्वयंप्रेरणेनं तरुण या संघटनेमध्ये सामील होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळ चालवली त्या त्याही वेळेस तरुण वर्ग स्वतःच्या प्रेरणेनंच समता सैनिक दलामध्ये सामील होत होता. तर आजही परिस्थिती तीच आहे की बाबासाहेबांची चळवळ यशस्वी करण्यासाठी समता सैनिक दलाचं खूप मोठं योगदान होतं. आजही आम्हाला असं वाटतंय की आंबेडकरी चळवळी जर यशस्वी करायची असेल तर समता सैनिक दलालाच मोठं करावं लागेल.
भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी आव्हान केलेलं आहे की दोन हजार सत्तावीसमध्ये समता सैनिक दलाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याकारणाने ह्या शताब्दी वर्षामध्ये किमान एक लाख सैनिक निर्माण करायचे आहेत.
बोलायला त्यांना बंद करा बाहेर.
म्हणून त्या धर्तीवर गाव तिथं शाखा आणि घर एक घर एक सैनिक ही ही ह्या गोष्टीचं त्यांनी आव्हान केलेलं आहे आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही गावोगावी फिरून समता सैनिक दलाचे युनिट्स निर्माण करत आहोत. त्यातलाच एक भाग म्हणून ह्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास बारा अ, समता सैनिक दलाचे शिबिर घेण्यात आले आणि जवळपास पाचशेच्या पुढं सैनिक याच्यामधून निर्माण झालेले आहेत आणि याच्या पुढं सुद्धा आमचं हे काम चालूच राहणार आहे. आणि बाबासाहेबांनी जे आम्हाला अ, एक स्वाभिमानाचा लढा चालू ठेवण्यासाठी अ, समता सै दूरदृष्टी ठेवून समता सैनिक दलाची निर्मिती केली, त्याला प्रतिसाद देऊन आम्ही समता सैनिक दल वाढवण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहोत. जय भीम.